Audio Jungle. Audio Jungle.
आपण मक्याची एक सुंदर रेसिपी पाहणार आहोत. हे पहा, हे आम्ही मके, हे पहा, याचे दाणे हे काढून घेतलेले आहेत. त्यापासून त्या दाण्यांपासून एक छान अशी रेसिपी तुमच्यापर्यंत येत आहे. हे पहा, असे दाणे काढून घेतलेत. पण ते मग ग्राइंडरला लावून किंवा मिक्सरला लावून बारीक करणार आहोत. तर आपण भेटू थोड्या वेळाने मिक्सरला हे लावून ग्रा झाल्यावरती. नमस्कार, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण मक्याची एक खास वेगळी रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग ती आता आपण पाहू. तर मंडळी, हे पहा, मी मिक्सरला भरड अशी करून घेतली त्या मक्यांची. आता आपण या पुढील कृती पाहू. मंडळी, हे पहा, आपलं मकाचं मी भरड केलेलं. त्यामध्ये लागणारं आपल्याला साहित्य कलरचा मसाला, साधा मसाला, हळद आणि मीठ, आणि लागलंच तर पाणी घ्यायचं, आणि चा बेसन पीठ म्हणजे आपलं चण्याचं पीठ.
आणि चणे आणि चण्याचं पीठ,
चला तर मग आता आपण त्याच्यामध्ये साधा मसाला टाकू.
साधा मसाला टाकूया आधी,
हां, आधी साधा मसाला टाक.
थोडंसं टाकू अजून.
टाक थोडासा. ही जरा स्पायसीच हवी थोडी. हा रेसिपी थोडीशी तिखटच आहे.
लाल मसाला,
हां,
थोडी हळद.
तुम्ही याला मक्याचं पीठसुद्धा वापरू शकता बेसन पिठाऐवजी. मीठ आधी घालवू नको, नाहीतर परत मीठ टाकायला वांदे होतील.
टाकू,
मीठ टाक.
चवीनुसार मीठ,
हां, चवीनुसार मीठ.
पोपडा काला कोल येते टाकू एवढा.
एक चमचा मीठ चवीनुसार, चवीनुसारच घेतलं आहे. म्हणजे साधारण आमचे तीन मोठे मके होते. तीन मोठे होते ना ते मके.
हो, तीन मोठे मके.
बस सध्या जेवढं मावेल तेवढंच पीठ घ्यायचं. हा हा मच्छर. दोन कामं चालू आहेत, एकीकडं रेसिपीचं काम चालू आहे, एकीकडं मच्छरमारी काम चालू आहे.
मच्छर मच्छर मारी काम आहे.
आपल्याला बहुतेक ह्याला पीठ लागणार नाही आहे.
लागेल.
पीठ नाही का, पाणी पाणी नाही लागायचं याला, पीठ जरासं लागेल.
पाणी नाही लागणार.
चांगलं आपण कालवून घेऊ, ते एकत्र झालं पाहिजे ते. आम्ही जसं मावेल तसं आम्ही पीठ घेतोय.
द्यायचं. ही टोकी धरा फक्त. हं, एवढं वाचतं ते लागलंच तर ते घेतो.
काय का नाही रेसिपी तर बघून कळली असेल काय रेसिपी आहे ही. आता आम्ही परवापासून कांदा लसूण खायला सुरुवात करणार.
आनंदाची गोष्ट.
ए कांदा लसूण खाणार. ए परवापासून आमच्या येणाऱ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हाला कांदा लसूण दिसणार आहे.
परत नवरत्न दहा दिवस नाही
अगदी अगदी घटस्थापना बसेपर्यंत. मग ते पुन्हा दहा दिवस आम्ही काही खात नाही, ते दहा दिवस पुन्हा बंद.
घेऊ तो.
पीठ घे, परत लागेल पीठ म्हणून आम्ही ते परत घेतोय.
हं?
मावेल तसं आपल्याला.
हे करा, मोबाईल माझ्या हातात द्या ना, पिशवी हे करा. हे लटकी एक एक हाती नको करायला. हं.
हं, धरा आता.
आपण हे आता कालवून घेऊ मस्तपैकी. आपण भेटूया परत दोन मिनिटांनी. मी तेल तापत ठेवलंय. आता आपण त्याच्यात हे मक्याचं जे कालवलं होतं बॅटर त्यात आपण त्याच्यात चमच्याने सोडू आणि त्याला भजी हा प्रकार नाव देऊ. थोडक्यात काय तर त्याचं बारसं करू.
मस्त तापलं, असं तापायला पाहिजे.
हां, असं चांगलं तेल तापलं ना का ते छान होतात.
हां
मस्त फुगली बघा कशी आहे ना,
हां. आता कशी लागतायत ते बघायला पाहिजे.
नवीनच प्रकार झालाय.
हां, जरा अजून शिजू दे ना.
हम्म. वा, छानच फुगलेत. तसंच आपण आता परत टाकू. टाक जरा जास्त. आपण भेटू परत पुढच्या रेसिपीमध्ये. मंडळी, आता आपण काकडीपासून एक वेगळा पदार्थ करणार आहोत. तो तो कुठला आहे तो आपण आता पाहू. तो त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी एक काकडी घेतले, दोन तीन मिरच्या घेतल्यात तिखट, आणि हे शेंगदाण्याची म-, भरड आहे, भाजून शेंगदाणे घेऊन मग त्याला दाण्यांचं कूट असं म्हणतात आमच्यात. आणि लागेल आपल्याला मीठ. तर आपण पाहूया ती पुढची कृती ह्याची काय आहे ती. पण त्याआधी मी काकडीची साल आहे ते मी काढून घेतो आणि ते बारीक, अं, त्याचे, अ, तुकडे करून घेतो. हं. तर मंडळी हे बघा आपली काकडी मी आता कशी बारीक करतो ते बघा. आपल्याला वेळीवरती ही उभी अशी प्रेस करायची आहे, बारीक बारीक गोल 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 फिरून. हे पहा, हे पहा आपली काकडी आता बारीक करून झाले. आपली काकडी बारीक करून झाले. आता आपण तशाच या मिरच्या पण चिरून घेऊ.
मिरच्या कापायच्या,
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्याच्यात टोमॅटो घालू शकता.
टॅमॅटो, गाजर, बीट.
हां, गाजर बीटसुद्धा घालू शकतात त्याच्यामध्ये. नुसती काकडी कशी खाण्यापेक्षा हा एक केलेला पदार्थ. आमच्यात याला पचडी म्हणतात, म्हणजेच कोशिंबीर. काही जण याच्यात दहीसुद्धा घालतात. आता आपण हे एकत्र करून घेऊ.
आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया.
चवीनुसार.
चवीनुसार स्वाद चवीनुसार मीठ घालू. स्वादानुसार नमक और ये शेंगदाण्याचा कूट थोडंसंच घालायचं आहे. आता ह्याला आपण मस्तपैकी कालवून घेऊ. तुम्ही वाटल्यास या काकडीचं पाणी काढू शकता. तुम्ही साध्या मिठाऐवजी सेंधे मीठसुद्धा याला वापरू शकता.
तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो टाकू शकता.
हां, आपण परत ह्याच्यात थोडंसं दाण्यांचं कूट टाकूया. शेंगदाणे शेंगदाण्याचा भाजून शेंगदाण्याचा केलेला भुसा. तर मंडळी, आपली ही आजची रेसिपी तयार आहे.
आता फक्त खाऊन तुम्हाला दाखवायचे. <laughs>
हे बघा, आता आम्ही आधी पहिल्या रेसिपीमध्ये आपण जी ह्याची भजी केली, मक्याची भजी केली, त्याची पहिल्यांदा मी चव घेऊन दाखवतो.
मक्याचे
हे पहा, आपले भजी आहेत ना, हे बघा कुरकुरीत झालेत, अगदी एकदम छान झालेत आणि एकदम सुंदर झालेत, चवीला पण छान झालेत आणि हलके झालेत. मेन म्हणजे तुम्हीही शेजवान चटणीबरोबर, च साध्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर,
टॅमॅटो सॉस.
हां टोमॅटो सॉसबरोबर तुम्हीही खाऊ शकता. ही जी कोशिंबीर केले ती नुसतीसुद्धा खाऊ शकतो आपण, असं काही नाही कशाबरोबर खायची. तरी पहा, मी मी आता तुम्हाला अशीच मिरची नको मिरची नको असंच खाऊन दाखवतो. हम्म, मस्त झाले. मलाही असेच आवडते म्हणून खायला, म्हणून मी ही तुम्हाला असेच खाऊन दाखवतो.
तर मंडळी, मक्याची भजी आणि काकडीची कोशिंबीर जरूर करून बघा. आमचे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye आणि Ganpati Bappa Morya.
Bye bye. Ganpati Bappa Morya.